नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हे वर्ष संपत आलं आहे, म्हणजे 2025 वर्ष हे 1-2 महिन्यांनी हे वर्ष संपून जाईल, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर, आणि त्यानंतर सुरुवात होईल ती 2026 या वर्षाची. तर 2026मध्ये गजानन महाराज प्रकट दिन कधी आहे? प्रत्येक गजानन भक्त हा नवीन वर्षाला सुरुवात झाली की गजानन महाराजांचा प्रकट दिन कधी आहे या दिवसाचीच वाट बघत असतो. तर गजानन महाराज हे 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी शेगावमध्ये पहिल्यांदा दिसले होते आणि त्यांची जी प्रकट दिनाची तिथी होती, म्हणजे तारीख तर 23 फेब्रुवारी होती, परंतु तिथी जी होती ती माघ वद्य सप्तमी होती. आणि आपण श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन हा तारखेनुसार नाही तर तिथीनुसार आपण साजरा करतो. तर यावर्षी माघ वद्य जी सप्तमी आहे ती 8 फेब्रुवारीला आहे. म्हणजे आम्ही कधीही जेव्हाही नवीन कॅलेंडर घेऊ तेव्हा सर्वात अगोदर बघतो की गजानन महाराजांचा प्रकट दिन कधी आहे आणि यावर्षीचा प्रकट दिन हा 8 फेब्रुवारीला आहे. म्हणजे मी तसं तुम्हाला कॅलेंडरमध्ये दाखवते की यावर्षी गजानन महाराज प्रकट दिन हा 8 फेब्रुवारीला आहे. तर यावर्षी गजानन महाराज प्रकट दिन हा 8 फेब्रुवारीला आहे. तुम्ही इथे बघू शकत असाल, हे महालक्ष्मी कॅलेंडर आहे आणि यामध्ये माघवद्य सप्तमी जी आहे ती 8 फेब्रुवारी रविवारला श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. आणि जे गजानन भक्त आहेत त्यांना, म्हणजे मी हा व्हिडिओ यासाठी तुमच्यासोबत एवढा लवकर शेअर करत आहे की गजानन भक्तांना गजानन महाराजांचा प्रकट दिन कधी आहे याची उत्सुकता असते किंवा ते आतुरतेने वाट बघत असतात. जेव्हाही आपण कॅलेंडर घेतो तेव्हा, म्हणजे आमचं तर असंच आहे दोघांचं की आम्ही जेव्हाही कॅलेंडर हातामध्ये घेऊ तेव्हा सर्वात अगोदर महाराजांचा प्रकट दिन कधी आहे ते बघतो. तर मी हे काल परवा कॅलेंडर आणलं आहे आणि मी बघितलं, मला वाटलं मी तुमच्यासोबत देखील शेअर करू, कारण की सगळेजण कोणी म्हणजे भरपूर जण गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा करतात, पारायणं करतात किंवा भरपूर सेवा ही अनेक भक्त गजानन महाराजांचे भक्त हे करत असतात. तर तुम्हाला ज्या ज्या सेवा करायच्या असतील त्या आत्तापासून तुम्ही ठरवून घ्या की महाराजांचा प्रकट दिन आहे, कसा साजरा करायचा आहे, कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे. म्हणजे तसं तर वेळोवेळी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतच राहीन की प्रकट दिनाच्या अगोदर पारायण कधीपासून सुरुवात करायचं आहे, प्रकट दिन कसा साजरा करायचा आहे, महाराजांची पूजा कशी करायची आहे. तरीसुद्धा एक आपल्या मनामध्ये थोडंसं अगोदर आपल्याला माहीत असलं की आपण थोडंसं त्याचं नियोजन करतो, थोडंसं प्लॅनिंग करतो आणि मग त्या प्लॅनिंगनुसार आपण जर का काम केलं, समजा महाराजांची सेवा आपण भक्ती केली तर अजून खूप छान आपल्या मनाला वाटते, मन प्रसन्न होते. त्यामुळे आता सध्या 2-3 महिने आहेत, भरपूर अवकाश आहे, तरीसुद्धा तुम्ही एक प्लॅनिंग करा की यावेळेसच्या महाराजांच्या प्रकट दिनाच्या वेळेस काय काय करायचं आहे, महाराजांची सेवा काय काय करायची आहे, तुमचे कुठले काही कामं असतील तर तुम्हाला नियोजन करायला अगदी सोपं होऊन जाईल. त्यामुळे एवढ्या लवकर मी तुमच्यासोबत व्हिडिओ हा शेअर केला आहे. महाराज प्रकट दिनाच्या दिवशी खूप ठिकाणी अन्नदान केलं जाते. महाराजांचा प्रकट दिन हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. भरपूर ठिकाणी अन्नदान केलं जाते. मंदिरं असोत किंवा कुणी आपल्या घरामध्ये देखील महाराजांचा प्रकट दिन साजरा करतात, अन्नदान केलं जाते, पंक्ती घेतल्या जातात. तर महाराजांचा एकच असा प्रगट दिन आहे की तो एवढा मोठ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा केला जातो आणि ज्यांनी आत्तापर्यंत महाराजांचा प्रगट दिन साजरा कधीच केला नाही, म्हणजे पारायण करतात परंतु प्रगट दिन कधी साजरा केला नाही, तर तुम्ही आवर्जून महाराजांचा प्रगट दिन घरच्या घरी का होईना साजरा करा. महाराजांना नैवेद्य दाखवा, पिठलं भाकरीचा, त्यासोबतच महाराजांच्या आवडीचा ठेचा, मिरची, कांदा त्याच्यावरती ठेवा. त्यानंतर कुठला तरी एखादा गोड पदार्थ महाराजांना अर्पण करा, नैवेद्य दाखवा किंवा मग जे करू शकत असतील तर कमीत कमी 5 ते 10 लोकांना आपल्या घरी बोलून त्यांना प्रसाद द्या, महाप्रसादाचा वाटप करा. 5 ते 10 पात्र तरी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण उचलायला हवेत. म्हणजे असं म्हणतात की जो अन्नदान करतो त्यापेक्षाही जो पात्र उचलतो त्याला जास्त पुण्य लागते. त्यामुळे अन्नदान करा, पात्र देखील उचला आणि महाराजांचा प्रगट दिन आत्तापर्यंत साजरा जर तुम्ही करत नसाल तर या वर्षीपासून तरी महाराजांचा प्रगट दिन साजरा करायला सुरुवात करा. म्हणजे जे मोठ्या प्रमाणामध्ये करत असतील, महाप्रसादाचं वाटप करत असतील त्यांचा ते तर दरवर्षी करतातच, परंतु आत्तापर्यंत ज्यांनी केला नाही त्यांनी हळूहळू तुम्ही सुरुवात करा. त्यांचा प्रगट दिन का साजरा करावा? महाराजांचा प्रगट दिन यासाठी साजरा करावा की आपण दरवर्षी आपले बड्डे साजरे करतो, तसंच महाराजांचा प्रगट दिन देखील वर्षातून एकदा येतो आणि आपण गजानन भक्त आहोत तर महाराजांचा प्रगट दिन नक्कीच आपल्या घरामध्ये साजरा करायला हवा. म्हणजे आता भरपूर जण मंदिरामध्ये जातात किंवा मंदिरामध्ये देखील महाप्रसादाचं वाटप असतो किंवा अनेक ठिकाणी आपल्या कोणी पर्सनली देखील महाप्रसादाचा वाटप हा त्यांच्या घरामध्ये करतात, म्हणजे तसं त्यांनी आयोजन केलेलं असते, तिथे देखील तुम्ही जा, परंतु आपल्या घरामध्ये थोडासा प्रसाद बनवून, नैवेद्य बनवून महाराजांना दाखवा, महाराजांना अर्पण करा. पिठलं भाकरीचा, चून भाकरीचा नैवेद्य महाराजांना अर्पण करा. ठेचा, कांदा, मिरची, महाराजांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या तुम्ही महाराजांना अर्पण करा. अगोदर पारायण करा, 21 दिवसाचं पारायण करा, 7 दिवसाचं पारायण करा, 3 दिवसाचं पारायण करा. त्यानंतर महाराजांचा प्रगट दिन साजरा करा, महाराजांना नैवेद्य अर्पण करा. कुठला तरी एखादा गोड पदार्थ, महाराजांना जिलेबी देखील भरपूर आवडायची, तुम्ही जिलेबीचा नैवेद्य देखील गोड नैवेद्य त्यासोबत ठेवू शकता. वरण भात, भाजी पोळी असं आपल्या घरगुती स्वरूपात का होईना, परंतु महाराजांचा प्रगट दिन जर तुम्ही आत्तापर्यंत साजरा करत नसाल यावर्षीपासून सुरुवात करा. म्हणजे काय होते की आपण महाराजांची भक्ती तर करतच आहोत, परंतु महाराजांचा प्रगट दिन जर आपण साजरा केला तर महाराजांचा आशीर्वाद अजून भरभरून आपल्याला मिळायला सुरुवात होते. त्यामुळे महाराजांचा प्रगट दिन हा आपल्या घरच्या घरी अवश्य साजरा करावा. जरी तुम्हाला कुठे जेवणाचं निमंत्रण असेल, काही जरी असेल तरीसुद्धा महाराजांना नैवेद्य बनवून तुम्ही नक्की तुमच्या हाताने महाराजांना महाप्रसादाचा भोग द्या, महाराजांना नैवेद्य दाखवा आणि मग तुम्हाला कुठे जायचं असेल तिथे तुम्ही जा. तर गजानन महाराजांची कृपा सदैव तुमच्या आमच्यावरती राहो हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.